हे नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि मी तुमचा Kalpak Goyaji पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आज आहे एक गुढीपाडवा आणि एक गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज बैलगाड्या शर्यती आहेत. तर आज आहेत बैलगाड्या शर्यत ते पण मुरुडला आणि आज तारीख आहे म्हणजे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस आणि असं भव्य अशा बैलगाड्या आहेत आणि बघायला फुल मजा आहे. मी घरून पण इंट्रो घेऊ शकलो असतो पण मला डायरेक्ट मी इथे आलो कारण माझ्या आणि माझ्याकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण हार्दिक शुभेच्छा. चला आपण भेटू आता नंतर तुम्हाला.
मित्रांनो, ही अलिबागची गाडी आहे आणि अ, ही अ, आपली पडवल बंधूंची गाडी आहे आणि गेल्या वेळी आवाजला बघितला तुम्ही, तीन नंबर आलेला तेव्हा माझ्या व्हिडिओमध्ये दिसलेला. तर अ, दादा आज काय बोलणार, कशा प्रकारे गाडी धावली?
चालकानं बोलू. सुंदर गाडी धावली.
सुंदर गाडी धावली. आणि बैलांचे नाव काय आपल्या गाडींचे?
हा हरिपूर पाहिजे आणि तो कलोट पाहिजे.
हरिपूर बजा, कलोड बजा. नवीनच बैल आहेत,
हा हा नवीन आहे, तो गेल्या वर्षी आलेला.
तो गेल्या वर्षी आणलेला आहे,
हम्म, ह्याला दोन अ, दीड महिनाच झाला घेऊन.
दीड महिन्यात झाला. तर आज अ, आमच्या इकडे येऊन तुम्ही अ, म- म्हणजे आमच्याकडे येऊन तुम्हाला खूप मजा आली इकडे, आनंद झाला.
हो, मजा आली, आनंद झाला.
आणि पहिल्यांदाच आलेत म्हणजे मुरुड तालुक्यात गेल्या वर्षी, पण या सीझनमध्ये पहिल्यांदा आलात.
हो, नाही, गेल्या वर्षी पण आलेलो. गेल्या वर्षी अ, तीन नंबर झाले. हा, ह्या सीझनला पहिल्यांदा.
तर तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
चला, thank you so much काका, येऊ. चल दादा. तर आता आपला इथे गुड्डूबाई आहे. गुड्डूबाई, आपल्या गाडीचा कितवा नंबर आला?
दोन नंबर आला.
दोन नंबर आला. अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप अभिनंदन. काय बोलशील आज दादा, कशा प्रकारे गाडी धावली?
छान पळाली गाडी.
छान पळाली. आणि आपले सगळे इथे मित्र परिवारच आहेत दादाचे. काय बोलणार आज?
काय नाही, आनंद आहे.
हा, पण अं, जाम आनंदाचा क्षण होता खूपच. चल दादा, येऊ मग.
चालेल.
चल, thank you दादा. अ, प्रसन्न काकांच्या गाडीजवळ आणि ही गाडी आपली कातलपाड्याची आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतच असतो. तर अ, दादा आज काय बोलणार? हा, चांगलं.
आज आमची गाडी पण व्यवस्थित धावली. गेल्या याला गाडी धावली नाही, थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून. आजच्या याला गाडी तेवढी वेगाने धावली, पण गाडी जरा मागे पडली तीन नंबरला.
आणि अ, आपली जुना सडीच आहे.
हो, जुनीच जोडी.
अ, बैलांचं नाव काय?
सर्जा आणि राजा.
सर्जा आणि राजा. आणि अ, तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि यांच्या ताई पण सुद्धा आल्यात आणि यांच्या इथल्या गावातली सगळी पब्लिकच आहे या इकडे.